ढोलकी हातानेच वाजवतात.
बाई, मी तोंडाने ढोलकी वाजवतो.
तोंडाने कसं काय ढोलकी?
तोंडाने ढोलकीत काय, हलकी ढोलकी, टाळ, तुंतुन, खंजेरी, संबळ सर्व काय तोंडानच वाजवतो.
अहो, हा एवढं नाही.
हा.
हा हागतो.
हा गातो तोंडानं काय?
हागतो, हसतो.
हा गातो म्हण.
हा गातो, हा गातो.
तोंडाने हा गातो का हा गातो?
तोंडाने हा गातो.
हा, तोंडाने.
असं म्हणायचं होतं.
हा.
पण मला पटतच नाही तुम्ही तोंडाने ढोलकी वाजवता असं.
पटत नाही बाई. अहो, हा सूर्यन हा जयद्रथ.
बर.
तर बाई, कार्यक्रमातली मर्दानी हलकी ढोलकी कशी वाजली पाहिजे?
कशी?
टांग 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 टांग, गुडगदांग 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 गुडगदांग, काना मागे जीव का नको नको नको, काना मागे जीव का नको नको नको, पाक पाक बिंदाडांग पाक पाक बिंदाडांग, टमाटा मळा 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 मळा, तुई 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 तुई, इकडनं तिकडनं मधून, इकडनं तिकडनं मधून, मोहताईचं मोहताईचं मोहताईचं, थेंब टाकू का नको, थेंब टाकू का नको, थेंब टाकू का नको, थेंब टाक धुन टाक, थेंब टाक धुन टाक, थेंब टाक धुन टाक, टाक धुन टाक धुन टाक, वडे वडे निपळती, वडे वडे निपळती, वडे वडे निपळती, ढुंगटी कुक्क नको, ढुंगटी कुक्क नको, ढुंगटी कुक्क नको, ढुंगटेक धुन टाक, ढुंगटेक धुन टाक, ढुंगटेक धुन टाक, टाक धुन टाक धुन टाक, अ ढुंग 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 नका नका नका, ढुंग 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 नका नका ढुंग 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 नका नका नका, ढुंग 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 ढुंगानं मोठं.
ढुंगान मोठं काय लाज वाटते का तुम्हाला? खुशाल म्हणता ढुंगान मोठं.
म्हणजे ढुंगानं मोठं हा शब्द ऐकायला अवघड वाटला.
मग
तसं नाही बाई, ही मराठी भाषा आहे. जशी वळवावी तशी वळते, जशी पळवावी तशी पळते, जशी घोळवावी तशी घोळते आणि शेवटी जशी गाळावी तशी गाळते. मराठी भाषा.
बर.
मराठी भाषेत व्याकरणाचा प्रकार असतो.
कसा कसा?
संधी आणि विग्रह. ढू अधिक गाणं, ढोलकं वाजून तुम्ही मोठं गाणं म्हणा, असं मला शेवटला म्हणायचं होतं.
असं म्हणायचं होतं का?
मला काय वाटलं ढुंगानं मोठं.
नाही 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 नाही.
अरे तुमचा छटा घे, पण याचं केवढं मोठं. हा, काय जोर लावतो. पण असो बाई, कार्यक्रम चांगला वाटला.
चांगला वाटला.
कार्यक्रमाची सुपारी वगैरे घेता ना तुम्ही?
हो हो, घेतो घेतो.
बरं, केवढी आहे सुपारी?
एवढी खाता का?
एवढी काय करायची?
मग केवढी द्यायची?
आरकी त्या थोडी कातरून दे ना, थोडी कातरून.
होय मग.
तुम्ही तर लयच गरम गेले.
आईला बाई काय बोलायची, तू काय बोलतो? हा,
बघा ना, खुशाल म्हणतो बाई केवढी आहे सुपारी.
तुम्ही म्हणता एवढी सुपारी
मग आता काय सांगा, तोच म्हणतो तसा केवढी बाई सुपारी. आता सुपारी एवढी असते ना.
आहे का नाही? पण आता तुम्ही म्हणता एवढी आहे, आता तुमची सुपारी एवढी, माझ्या बापाचा आणखी तर बारीक.
कोणती सुपारी? हा हा. ए, तुझ्या बापाचा आणखी तर आणतो कशाला मोडून पडला असेल तो.
बरं जाऊ द्या, तुमचा रेट काय?
ए बाबा बाबा, होय,
अरे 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 अरे, अजून बाईचा गेट पाहिला नाही, रेट विचारायला लागला. उन्हात तानाचा मी.
काय लाज वाट.
अरे नालायका, काही पण विचारतो का बाईला? एवढी भारी बाई आहे ती.
बघा ना, बघा ना, काही बोलतात.
हा? बाई, तुम्ही करायची किती घेता?
करायचे किती आता तू पार करायवर आला का करे वाळ्या?
सगळे मूर्ख आहेत बाई, कोणाला बोलायची अक्कल, कोणाला बोलायची अक्कल नाही.
सगळे मूर्ख आहेत, अक्कलच नाही.
कोण काय म्हणतं, कोण काय म्हणतं.
तुमच्यात शान आहे का नाही कुणी?
मी सगळ्यात शहाणा मी आहे.
तुम्ही शान आहे का?
मला 6 महिने शेणात पुरलं होतं म्हणून शहाणा झालो.
6 महिने शेणात पुरलं होतं का?
बाई, आता मी बोलतो.
बोला.
तुम्ही एका रात्रीचं काय घेणार?
एका रात्रीचं काय घेता? काय अक्कल आहे का?
ए बाई, डायरेक्ट हात नको उचलत जाऊ ना.
मग
मग त्यांनी काय चुकीचं विचारलं?
रात्रीचं काय करायचं घेता तो?
अहो, मला सांगा, तुम्ही कार्यक्रम रात्री करता का दिवसा करता?
रात्रीचा करतो.
कुठलाही कार्यक्रम असो तो रात्री चांगला वाटतो, म्हणून त्यांनी विचारलं एका रात्रीचं काय घेता तुम्ही कार्यक्रमाचं?
असं का?
हा,
हा हा, 3 लाख रुपये.
चौघांचे.
हा, चौघांचे म्हणजे
बाकीच्यांनी पैसे नाही दिले तर घरून पैसे टाकावे लागतील.
ते तुमचं तुम्ही बघा, आम्हाला काय करायचं ते.
3 लाख रुपये जिभेला काही हाड आहे का?
जिभेला हाड असती.
मग तमाशा विक्रीला काढला का?
3 लाख रुपयात तमाशा विक्रीला काढता?
अहो, पैसे जास्त झाले ना बाई.
बरोबर आहे ना हो.
अहो लहानसं गाव आहे आमचं, मग लहानसं गाव, मग 150 घराची वस्ती आहे, 175 पुढारी आहे आम्ही.
बर, 175 पुढारी एवढे कसे?
हे बाकीचे कोण आणले?
ऊस तोडीला आलती, इकडेच राहून गेले, राहून.
आम्हाला परवडलं पाहिजे ना आपण.
अहो काय परवडलं पाहिजे, पैसे किती जास्त झाले.
अहो आमच्या गाड्या जास्त आहेत, आमचं साऊंड सिस्टीम मोठं आहे, आमचं सगळं सामान मोठं आहे.
अहो तुमचं मोठं आहे पण आमचं छोटं आहे ना.
काय हो
गाव गाव छोटं आहे ना, तेवढी वर्गणी जमा होत नाही ना बाई.
तुमचं गाव केवढं?
दुष्काळी परिस्थिती आहे, निसर्ग वेळेवर साथ देत नाही, असं काय करता तुम्ही?
3 लाख रुपये बरोबर
नाही हो बाई, जास्त होतात.
नाही ना रे,
नाही ना हो?
नाही ना, जास्त होत
अहो वर्गणी होणार नाही बाबा. अरे गणेश तूच बोल बाईला, दुष्काळी परिस्थिती आहे, वर्गणी निघन का?
नाही ना. हा मग नाही निघणार.
मजुरी किती कमी आहे आणि मग कशी काय वर्गणी माग?
मग व्यवहारानं पैसे कमी करा सांगा तुम्ही नाना, करा कमी, पैसे जास्त होतात.
आणि मग मग बोल ना, बोल ना तू, पैसे जास्त होतात.
नाही ना, बरोबर आहे. अहो आम्हाला परवडलं पाहिजे ना.
नाही नाही, मला हे सांगा, तुम्ही कधी बाजारात गेला?
हो गेलो गेलो.
बाजारात व्यवहार करणारे किती असतात?
2 जण असतात करून घेणारा.
एक करणार आणि दुसरा करून घेणार. व्यवहार व्यवहार कसे आता आम्ही करणार आहे, तुम्ही करून घ्या व्यवहार.
काय हा
आणि त्याच्यात राग यायचं काय काम नाही बाई.
बस काय.
माणूस सहज म्हशीच्या बाजारात गेला, नका तर म्हैस घेणं व्हायना, पण तिची शेपवर करतोच ना.
मी काय म्हणतीस काय?
म्हैस आहे का मग तिची शेपवर करून पाहायचं विचार आहे का तुझा?
हा मी माहितीच आहे.
अरे पैसे कमी करायचे, पैसे जास्त झाले बाई, थोडेसे कमी करा.
बरोबर आहे, थोडं सुद्धा कमी करणार नाही.
नाही नाही बाई, तुम्ही थोडंसं खाली सारखा, आम्ही थोडंसं व्यवहारानं वर चढू. हा तोंडाला तोंड भेटलं म्हणजे व्यवहार क्लिअर होईल, आहे का नाही? सारखा ना थोडं खाली व्यवहारानं.
कशाला? अजिबात सरकणार नाही, थोडं सुद्धा सरकणार नाही.
अहो बाई थोडं तरी खाली सारखा, कमी नाही करत, चढू वर व्यवहारानं.
कशाला?
किती सांगितले?
हो व्यवहार 3 लाख
अय बाई, आम्ही तुम्हाला 3.5 लाख रुपये देऊ.
3.5.
होय होय, पुढाऱ्याच्या पोटच्या त्याला वर्गणी सगळी 3 लाख आणि तू 3.5 म्हणतो. नाही नाही, हे 50,000 काय तुझ्या आईच्या स्वतःची काढी
तुम्हाला काय करायचं?
जाऊ दे, तिच्यासाठी माझे नदीतले दगड का विकावून जाईल. हा नाही नाही बाई, 3.5 लाख रुपये देऊ, पण रात्रभर करू कार्यक्रम.
त्यांना तिथल्या दगडात सुद्धा सोडले नाही का? वा रे वा. बर काय? बर बर, रात्रभर करू, कुठेही करू, चालेल चालेल, ठीक आहे.
हा कुठेही करू, म्हणजे तिथे जागा सापडेल तिथे आम्ही त्या पद्धतीने कार्यक्रम करू. कार्यक्रम तुम्हाला चांगला करावा लागेल, चांगले गाणे म्हणावं लागतील, बरोबर आहे का नाही?
हो चालेल, हो चालेल, हो.
हा आणि किती माणसं आहेत सगळे तुम्ही?
70-80 माणसं आहेत आम्ही.
70-80 माणसं आहेत, एवढे लागतात तुम्हाला कार्यक्रमाला?
कशाला मग लागतात?
बरं, 70-80 लोक म्हटल्यावर यांची जेवणा खावण्याची सोय माझ्या मळ्यात करावी.
असं तुझ्या मळ्यात?
हा जेवणाची सोय माझ्या.
हा, जेवणाचं यांच्याकडे.
हो,
आणि आल्याबरोबर आहे ना आपल्या मळ्यात या सगळ्या आंघोळीला.
आंघोळीला?
हा, लेडीज लेडीज गड्यायला देऊ इकडे टँकर, पण लेडीज तिकडे या निवांती एकांत आपलं कवर चालू दे.
कशाला तुमच्या इकडे आंघोळीला? आम्हाला इथं टँकर द्या, आम्ही इथंच आंघोळ करतो.
मोठा मोठा बंब बसवलेला आहे, बंब.
बंब कशाचा?
हा
बाई चांगले हो, यांच्याकडं
का बोला हो?
जेवण जेवण करायला, आंघोळीला, झोपायला तुझ्याकडे डांगऱ्या कशाला रे तुझ्याकडे झोपायला?
जेवायला याच्याकडे, आंघोळीला, झोपायला आपल्याकडे या.
अहो आम्ही गावात राहतो, तो तिकडं बाजूला राहतो थोडासा, आणि त्याच्या इथे ना झोपायला भरपूर जागा आहे. म्हणजे अशी
काय होल्ले सोल्ले काय?
होलसेल होलसेल म्हणायचं त्याला.
होलसेल.
हो होलसेल जागा आहे, होलसेल जागा आहे त्यांच्या इथं झोपायला.
लय तोंडाचा फुटबॉल करायला लागेल.
फुटबॉल करा.
हो, आणि आपल्याला परमेश्वराच्या कृपेने काही कमी केलेलं नाही बाई आपल्याला.
बरं बरं बरं, असं का?
हा, काहीच कमी नाही आपल्याला. जेवणाची सोय सगळी माझ्याकडेच असते दरवर्षी.
चालतंय चालतंय चालतंय.
दोन तुकडे आपले मळ्यामध्ये.
तुमचे मळ्याचे दोन
हा या, हा एका बिर्याणी बनवतो, सगळ्यांना बिर्याणी बनवतो भाताची.
बिर्याणी बनवणार? वा वा, चांगलं आहे.
आहे का नाही नाना? जाऊ दे रे, काय खातील खाऊन खाऊन.
नाही नाही, पण मला काय म्हणायचं, तू एवढा खर्च करतो कशासाठी?
जाऊ दे ना, एक बोकुरच लावून टाकतो ना त्यांना, देऊन टाकतो, कापून टाकतो असं मला म्हणायचं.
हा हा, असं कापून कापून बोकड लावतो.
आणि जाऊ दे, मी पैशावालाच येणार रे, काय आपल्याला कमी केलं का परमेश्वरानं?
हा, नाही नाही
हा, थोडं दिल्याने काही कमी होणार आहे का?
नाही नाही नाही, तुला काय कमी आहे रे भाऊ?
हा.
सगळं भरपूर आहे तुझ्याजवळ.
बाई दोन तुकडे आहेत आपले. एका तुकड्यात तुम्ही जेवण खावणं करायचे आणि दुसऱ्या तुकड्यात संडासला जायचं.
बर,
एका तुकड्यात तुम्ही जेवण खावणं करायचे, दुसऱ्या तुकड्यात संडासला जायचं.
असं का हो?
मला खतासाठी वावरात मेंढर बसवायचे.
अक्कल आहे का तुम्हाला? आम्ही काय मेंढरा दिसतो का तुम्हाला?
तुम्ही मेंढर नाही हो बाई, पण मला सांगा, एक मेंढरू आगून आगून किती लेंडी आगन?
मग एवढं एवढं मोठं.
जास्तीत जास्त मुठभर. आणि तुमची जर जेवणा खावण्याची व्यवस्था ठेवली चांगली, तुम्ही माझं नाव घ्याल, गावाचं नाव घ्याल, आणि गेलं मेलं कितीही उडून टोला मारला,
हा, मग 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 गेला मेलाच किती हिवडून टोला मारला तर
तुमची एक एक बाई अडीच अडीच किलो तर आगल का नाही?
काय अकलीचा भाग आहे का हो तुम्हाला? आमच्या बायका तुमच्या गावात हागायसाठी नाही लागले का काय? काय याचे 3.5 लाख रुपये दिले?
माझं खताचं काम झालं असतं बाई.
हा, वा रे वा, खताचं काम. हा,
आणि समजा मागे मागे गणगण राहते बरं.
बरोबर.
हा, बिर्याणी जर कमी पडली, आता ह्या तुकड्यातलं खायचं आणि या तुकड्यात हागायचं.
इकडली बिर्याणी जर
आणि समजा बिर्याणी कमी पडली तर मग काय करायचं?
काय करायचं?
ह्या तुकड्यातलं खायचं आणि या तुकड्यात हागायचं, या तुकड्यातलं खायचं आणि या तुकड्यात हागायचं.
हा, आम्हाला काय गु खाऊ घालतात काय?
नाही तिकडं वेगळे बनवून टाकू ना बाई, असं नाही
वारे बिर्याणी खाऊ घालणारा माणूस. हा, कशाला? शी शी
रवा रवा रवा.
असं असू द्या बाई.
शी.
पण कार्यक्रम तुमचा चांगला वाटला, बरेचसे गाणे आम्ही ऐकले. हा, आता आपण एक काम करू, दोन दोन शब्द व्यवहाराचं बोलू, लगेच फाडून घेऊ पावती.
काय? काय?
पावती तुमची लगेच फाडून घेऊ ना.
हो चालते.
पावती पावती म्हण ना.
मग काय अख्खं बुक घेऊन जायचं का? उद्याचं गाव सापडून का त्यांना? नुसती त्यांची एकच अशी पावती पाडायची.
हा हा, पावती म्हणा, पावती.
हा, चला बाई, अजून थोडेसे गाणे ऐका.